ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
युवा ग्रामीण पत्रकारीता चा पहीला वर्धापन दिन सोहळा माहूर किनवटचे आमदार भीमराव केराम यांचे हस्ते सोहळ्याचे उद्घाटन. राष्ट्रीय अध्यक्ष युवा ग्रामीणचे गणेश कचकलवार यांनी कार्यक्रम आयोजित केला होता. मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. आदिवासी न्यूज वार्ताचे संपादक नंदकुमार तोटेवाड. आता पाहुयात आमदार भीमराव केराम काय म्हणालेत.
भगिनींनो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय सुंदर अशा पद्धतीचं काम माहूरमध्ये ज्यांनी इंग्रजी माध्यमातून त्या ठिकाणी सुरू केलेलं आमचे भवरे सर, त्यांच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी मला वाटते देशातून तिसऱ्या क्रमांकाचं त्यांनी गुणात्मक अशा पद्धतीचं प्रावीण्य त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला. उत्कृष्ट पत्रकार म्हणून त्यांचा सत्कार आमच्या अर्धापूरच्या पत्रकारांच्या या ठिकाणी झालेला आहे. दुसऱ्या सैनिक क्षेत्रामध्ये जे कार्यरत आमचे राठोडजी, त्यांच्या पालकांचा या ठिकाणी सत्कार झालेला आहे. खरं म्हणजे या वर्धापन दिनाच्या निमित्ताने पूर्ण वेळ आपल्या सहवासामध्ये या ठिकाणी राहावं अशा पद्धतीची माझ्या मनापासून इच्छा होती, परंतु आज आमच्या गणेशरावांच्या आग्रहाखातर हे उद्घाटनासाठी मला पुढचा कार्यक्रम थांबून या ठिकाणी थांबावा लागला. असं वाटायला लागलं की या सिद्धांत लेखणीने आम्ही केलेल्या एकूणच कामाने कर्तृत्वाच्या आधारावर तुमच्या असणारी लोकमानसामध्ये जे काय प्रतिमा उभं करण्याची नैतिक जबाबदारी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे. चांगल्या गोष्टीची प्रसिद्धी आणि आमच्या असून होत असणाऱ्या चुकाची सुद्धा आठवण करून देण्याची असणारी लेखणी तुमची त्या ठिकाणी प्रजत असते. आणि मग देशभरामधल्या असणाऱ्या पत्रकारांमध्ये कमी काळामध्ये हे लौकिक खऱ्या अर्थाने गणेशरावांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेलं आहे. हे मुळातच किनवट आणि माहूर भागाचं फार मोठं एक भूषण गणेशराव असं मी आज समजतो आणि म्हणून त्यांनाही मनापासून या ठिकाणी या भागाचा कार्यकर्ता म्हणून धन्यवाद देतो. आता त्यांच्याशी बोलत असताना त्यांनी सांगितलं, या 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास तुमच्या युवा ग्रामीण पत्रकार संघ संबंध देशभरामध्ये 75 ते 76 हजार पत्रकारांची नोंदणी ही साधी गोष्ट नाही. मागच्या एक 15-20 दिवसाखाली नांदेडच्या ताज पाटीलमध्ये पत्रकार संघटनेचं अधिवेशन त्या ठिकाणी झालंय. त्या पत्रकार संघटनेच्या अधिवेशनाला सुद्धा मी त्या ठिकाणी गेलो. पुरोगामी पत्रकार संघटना त्या ठिकाणी मी उद्घाटनाला गेलो. विशेषतः सगळ्यात जुनी जे तुमची पत्रकार संघटनेचं गणेशरावची संघटना आहे राज्यामध्ये, ज्यांचे आमचे देशमुख साहेब अध्यक्ष आहेत जुन्या काळामधले, अगदी कमी वयामध्ये या भागाचं नेतृत्व करण्याची संधी मला ज्या कालावधीमध्ये मला मिळाली 93 सालामध्ये, त्यावेळेस ही घटना तुम्हाला मुद्दाम पत्रकार म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. देशभरामध्ये कुपोषणाच्या संदर्भामधली जी काय वातावरण, जी परिस्थिती आदिवासी भागामध्ये जी काय होत होती, त्यावेळेस मी विरोधी पक्षाचा आमदार म्हणून 15 दिवस अमरावती जिल्ह्यातल्या मेळघाट भागामध्ये मी प्रवास केला आणि कुपोषण काय आणि कुपोषणाच्या माध्यमातून आमचे लहान लहान आदिवासी बालकं कशा पद्धतीने मृत्यूला समोर जातात, अन्न आणि पोषक अशा पद्धतीचा आहार त्या लोकांना मिळत नसल्यामुळे आमच्या माता कशा कुपोषित त्या ठिकाणी होतात.